आपण पाहताय जनहितार्थ न्यूज, एक पाऊल पुढे.
महाराष्ट्राच्या राजकारणातील धाडसी निर्णय, जनतेच्या हिताची जाण असणारे, शेतकऱ्यांच्या सदैव पाठीशी उभे राहणारे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विमान अपघातात दुर्दैवी निधन झाले. आदरणीय धनंजय सावंत हे जवळा निजाम जिल्हा परिषद गटाचे अधिकृत उमेदवार. धनंजय उत्तम सावंत हे जवळा निजाम जिल्हा परिषद गटातून अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर निजाम जवळा या सर्कलमध्ये त्यांचा प्रचार दौरा चालू असताना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या विमान दुर्घटना अपघात या घटनेची माहिती मिळताच धनंजय सावंत व त्यांच्या परिवाराने त्यांच्या आत्म्यास शांती लाभावी म्हणून भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. धनंजय सावंत म्हणाले की महाराष्ट्राला अजित दादाच्या कर्तृत्वाच्या रूपाने कोहिनूर हिरा गमावला. जनहितार्थ न्यूज, एक पाऊल पुढे. मुख्य संपादक धनंजय गोफणे.
राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं काल सकाळी साडेआठ नऊच्या दरम्यान बारामतीला विमान उतरत असताना विमानात जो अपघात झाला त्या त्यामध्ये त्यांचं दुर्दैवी निधन झालं. खरं तर महाराष्ट्रानं तसा एक कोहिनूर हिराच गमावला, कारण दादाची काम करायची पद्धत प्रशासनामध्ये किंवा गावामध्ये बारामती भागामध्ये दादा ज्यावेळेस यायचे दौऱ्यावरती त्यावेळेस दादा सकाळी सहा, साडेसहा, पाच, सहा वाजता सुद्धा त्या कामाच्या ठिकाणी जाऊन पाहणी करायचे, हे करायचे. जसं भाऊनी पण सांगितलं की सर्वसामान्याला ताकद द्यायचं काम आदरणीय दादांनी केलं, पण नुसतं केलं नाही तर दादा मला वाटतं त्यांचे काठेवाडी जो भाग आहे तिथल्या प्रत्येक गावातल्या घरातल्या माणसाला नावानिशी ओळखायचे. खरी ही खरी ख्याती आदरणीय दादाची होती. आणि आपण म्हणू काळानं घात घातला तसं एक लाडकं नेतृत्व आपल्या महाराष्ट्राचं काल हरवलं. त्यासाठीच आज आपण इथं श्रद्धांजली वाहण्यासाठी सगळेजण एकत्र आलोत. मी माझ्या सावंत परिवाराच्या वतीनं, आपल्या सगळ्यांच्या वतीनं आदरणीय अजितदादांना भावपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या परिवाराला परत एकदा आई तुळजाभवानीनं त्या सगळ्या दुःखातनं सावरण्याचं बळ द्यावं एवढीच प्रार्थना तुळजाभवानी चरणी करतो.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.